मिरज विधानसभा मतदारसंघ राखीव नसणार, मिरजेचा पुढील आमदार राष्ट्रवादीचा असेल, मंत्री हसन मुश्रीफ. दैनिक Vruttveg News network. विधानसभा मतदारसंघ फेररचनेमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघ हा यापुढे राखीव राहणार नाही. त्यामुळे मिरजेचा पुढील विधानसभेचा आमदार राष्ट्रवादीचा निवडून द्या, असे आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मंत्री हसन मुश्रीफ हे असं बोलत होते. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उबाठाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, भाजपाचे ईश्वर जनवाडे यांच्यासहित अनेक नेत्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची राज्यात महायुतीचे सरकार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युती झाली तर ठीक, नाही तर जेथे युती होणे शक्य नाही तिथं मात्र मैत्रीपूर्ण लढती कराव्याच लागतील. राष्ट्रवादीच्या चिन्हावर स्वतंत्र उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरावे लागतील. कोणत्याही स्थितीत सांगली महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवू, असं सांगून हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, मिरज आणि सांगली दोन्ही शासकीय रुग्णालये अद्ययावत केली जातील. सर्व उपचार या ठिकाणी केले जातील. त्यामुळं यापुढे कोणत्याही रुग्णांना उपचारासाठी मुंबईमध्ये जावे लागणार नाही. शिवसेना उबाठा मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, मिरज तालुका महिला संघटिका नीता आवटी, शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, शहर संघटक किरण कांबळे, उपशहर संघटक जब्बार मुजावर, आकाश चव्हाण, युवा नेते डॉक्टर अमर कुरणे, शुभम साळुंके, योगेश आवळे आणि भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य ईश्वर जनमाडे, मिरज शहर सरचिटणीस संदीप कबाडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि मालगाव ग्रामपंचायत विद्यमान सदस्य जावेद मुल्ला आणि असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात, माजी नगरसेविका स्वाती पारधी, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, मिरज महिला शहराध्यक्ष शीतल सोनवणे आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मग बघायचे सांगितलं की दोन्ही शासकीय महाविद्यालय अद्ययावत केली जाणार, म्हणजे उपचारासाठी बाहेरगावी जावं लागणार नाही. हा एक मुद्दा. दुसरं, मल्टी स्पेशालिटीसाठी अजून केंद्राकडून मान्यता मिळाली नाही, तर त्याबाबत काय केलं जाणार?
हे बघा, मला वाटतं मी या विभागाचा मंत्री झाल्यानंतर मिरजेला आणि सांगलीला अनेक या सिव्हिल हॉस्पिटल आणि शासकीय महाविद्यालयात कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेलो आहे. आज जवळजवळ तीन साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी आपण जिल्हा नियोजन आणि आपल्या शासकीय वैद्यकीय शासकीय विभागामार्फत देण्यात आलेला आहे. तिथं अनेक सुविधा करण्यात आलेल्या आहेत. आता राहिलेल्या सुविधामध्ये N I C U, P I C U यासाठी सुपर स्पेशालिटी आता जरी केंद्राकडनं नाही जरी आलं तर राज्य सरकार स्वतःच्या हिमतीवरती करेल. त्याशिवाय कॅन्सरसाठी नवीन आता मंत्रिमंडळामध्ये आम्ही पॉलिसी आणतोय, उद्याच्या मंत्रिमंडळात किंवा त्याच्या पुढच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यामुळे सगळे वैद्यकीय महाविद्यालयाचे हॉस्पिटल हे कॅन्सर सेंटर होतील आणि चांगली सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये यामध्ये हृदयविकार आपल्याकडे शस्त्रक्रिया विभाग नाही, यासाठी आपण कॅथलॅबचा नवीन प्रस्ताव तयार केलेला आहे. आपण जिल्हा नियोजन मार्फत मला वाटतं C T M R I, C T scan machine बसवलेला आहे. अनेक सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ आठ नवीन ऑपरेशन थिएटर्स केलेले आहेत आपण. खाजगी दवाखान्याला लाजवेल असे त्याचे तीन चार ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन लोकार्पण झालेलं आहे. अजून तीन चारचा येणाऱ्या रविवारी मला करायचं होतं, परंतु एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मी येणार आहे, त्यावेळा तोही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक तुम्हाला खाजगी दवाखान्याला लाजवेल अशा प्रकारचे हॉस्पिटल आपण करू.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही सांगितलं की जिथं अ, युती होणं शक्य नाही त्याचा फटका बसू नये म्हणून वेळ प्रसंगी स्वबळावर राष्ट्रवादीनं अ, उमेदवार उभे करावे.
नर्सिंग
नाही, मुख्यमंत्री महोदयांनीच ही घोषणा केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी युती जमेल त्या त्या ठिकाणी युतीसह, ज्या ठिकाणी जमणार नाही ते तिन्ही पक्ष एकमेकावर टीका न करता मैत्रीपूर्ण लढती लढवायच्या, परंतु उद्देश आपला महायुतीचा झेंडा त्या महानगरपालिकेवर जिल्हा परिषदेवर फडकवायचा.
नर्सिंग कॉलेजचा प्रश्न अद्याप म्हणजे नर्सिंग कॉलेज अद्याप हे म्हणजे प्रलंबित आहे तो, म्हणजे अद्याप चालू झाला नाही नर्सिंग कॉलेज. शंभर पटचालू मंजूर झालंय, परंतु अद्याप त्याचे पुढे काही झालं.
बीएससी नर्सिंग कॉलेज मंजूर आहे. मी मी माहिती मी माहिती घेतो.
ठीक आहे, ठीक आहे.